राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांच्या वाढदिवसानिमित्त आज शहापूर ग्रामीण रुग्णालयात ठाणे पालघर महिला विभाग प्रमुख विद्याताई वेखंडे यांच्या संकल्पनेतून स्वागत स्त्री जन्माचे हा अनोखा उपक्रम राबविण्यात आला. शहापूर ग्रामीण रुग्णालयात अठ्ठावीस जून ते तीस जून दरम्यान जेवढ्या मुली जन्मास आल्या त्यांचं स्वागत बेबी किट व त्यांच्या मातांना साडी चोळी देऊन स्वागत करण्यात आले. तसेच त्यांची सेवा करणाऱ्या डॉक्टर्स, नर्स यांचे शाल देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी माजी आमदार पांडुरंग बरोरा, विद्याताई वेखंडे, ठाणे पालघर महिला विभाग प्रमुख रुपालीताई कराळे, ठाणे ग्रामीण महिला अध्यक्षा, राष्ट्रवादी पक्षाचे नेते संजय निमसे, अविनाश थोरात, मनोज विशे, रंजनाताई दुपारे, अर्चना हिवाले, जयश्री कोरडे, अर्चना गोंदडे, लता जाधव, प्रांजल दुधाळे, अरुणा रिकामे, जयश्री बांगर, मिनल डगळे, अरुणा धानके, सिंधू शिंदे, कविता यादव, श्रुती पाल आदी महिला कार्यकर्त्या मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Deepak Chande, MASHAL news network.